बोला, काय झालं तुम्हाला? बसा बसा.
अहो डॉक्टर, माहिती नाही का बरं तर, पण डोकं खूप दुखत आहे हो माझं.
डोकं?
हो, डोकं दाबून बघा बरं थोडं. अरे तुमचा नाही, माझा दाबून बघा, माझा. तुम्हाला डॉक्टर कोणी बनवलं?
अच्छा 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 अच्छा, तुमचं डोकं तर जागेवरच आहे.
अरे तर डोकं जागेवरच राहणार आहे ना, मी तुम्हाला विचारते की काय झालं बा.
अच्छा अच्छा, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही झालं, डोके जागेवरच आहे, थोडं थोडं सरकलं आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक गोळी लिहून देते, ठीक आहे?
अहो अजून नाही का बीपीची पण गोळी लिहून द्या मला, बीपीचा पण खूप त्रास आहे हो. तुम्हाला काय झालं आता?
अहो, कोणी सांगितलं की माझीच बीपी वाढायला लागते.
तुम्हाला डॉक्टर कोणी बनवला मला हे सांगा बरं. तुम्हाला डॉक्टर, तुम्हाला सगळ्यांना तुम्हालाच काय ना काय होत आहे आणि आम्ही पेशंट लोक मग गोळी लिहून द्या पटकन मला जा.
ही मी तुम्हाला गोळी लिहून दिली आहे आणि ही माझ्याकडे अवेलेबल आहे गोळी, तर मी हे देऊन देते. तर ही बघा, ही ही जी गोळी आहे ना, तर ही गोळी जसं तुम्ही कव्हर मधून काढलं तर तुमचं अर्ध डोकं गायब.
हे?
अहो गायब म्हणजे दुखणं कमी. आणि जर काढून हिला हातात घेतली ह्या गोळीला तर तुमचं बीपीचं त्रास अर्ध कमी.
हा, हे कोणती गोळी? आणि हे गोळीमध्ये एकच गोळी आणि बाकीचे कोणी केले?
आम्ही असे डॉक्टर आहो की एकाच गोळीमध्ये सर्व इलाज.
आणि आणि ते तीन कोणी काढले गोळ्या?
अहो अहो, एक डोक्यावाला पेशंट आला, मला एक गोळी खावं लागली. एक बीपीवाला पेशंट आला, मला दुसरी गोळी खावं लागली. एक हात दुखणेवाला पेशंट आला, तिसरी गोळी खाल्ली. एक राहिली फक्त ही. तू या बघा, तुम्हाला ह्या गोळ्या कशा घ्यायच्या माहित आहे ना तुम्हाला? रात्री झोपल्यानंतर तीन तासांनी झोपेतून उठायचं आणि डायरेक्ट गोळी घेऊन घ्यायची, पूर्ण सगळ्या बिमारी गायब. ठीक आहे ना? समजले ना तुम्हाला गोळ्या? घ्या.
अहो पण असं कोण गोळी घेते? कोणीच नाही घेत. हे कोणतं नवीन पद्धती सांगितली तुम्ही?
अहो, झोपेतून तीन तासानंतर उठल्यानंतर लगेच आपल्या रोग सगळे बरे होतात.
अरे पण मला नको अशी गोळी. हे तुमची मेडिसिन तुम्ही घ्या, मी तर चाललो दुसऱ्या डॉक्टरकडे. हट, बाय.
काय चुकलं असेल माझं? दिवसातून आठवा पेशंट आहे, तो पण असाच निघाला. सगळ्या गोळ्या का मलाच खाव्या लागणार आहे आता. नववा पेशंट कोण आहे? दारात उभे नका राहू, या. तुम्हाला पण गोळी घ्यावं लागेल रात्रीला तीन वाजता, तर बसा नाहीतर निघून जा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
ठीक आहे.